अ, नमस्कार, आज आपण अ, करंजगव्हाण, तालुका मालेगाव येथे आलेलो आहोत. तर हे अ, राहुल नकुल धामणे साहेब यांना अ, किती वर्षापासून किडनी फेल?
दम. दोन दोन.
मागील दोन वर्षापासून किडनी फेल्युअर आहे. किडनी डायलिसिस त्यांचं चालू आहे आणि त्यामुळे त्यांना खूप अ, वेगवेगळ्या व्याधी अ, उ- झालेल्या आहेत, जसं पोट फुगणे किंवा अजून त्यांना भूक न लागणे, अस्वस्थपणा किंवा फ्रेशनेसपणा न वाटणे आणि इतरही खूप छोटे मोठे अ, लघवीला त्यांना साफ होत नव्हती, अ, म्हणजे किडनी इन्फेक्शनमुळं असे खूप प्रॉब्लेम होते. तर अ, आपण त्यांना वीस दिवसापूर्वी हे आपलं रिचवे सोल्युशनचं संजीव आहे आणि पंधरा ते वीस दिवसापासून ते वापरताय आणि खूप छान असा अ- अगदी मॅजिक आणि जबरदस्त असा रिझल्ट त्यांना आलेला आहे. त्यांना आता लघवीला मोकळी होते, त्याच्यानंतर पोट फुगणं थांबून गेलेलं आहे, भूक व्यवस्थित लागते, फ्रेशनेसपणा आलेला आहे आणि झोप चांगली लागते. तर आपण आता राहुल साहेबांच्या तोंडूनच त्यांचा अनुभव किडनी फेल्युअर किंवा किडनी डायलिसिसवर ह्या संजीवनी ज्यूसचा कसा आला. तर राहुल सर, तुम्ही सांगा थोडंसं आता हे म्हणजे याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता आणि आता कसं वाटलं पुढे?
माझं पोट फुगून जात होतं, जेवण जात नव्हतं, इथं पोट दुखत होतं, पाय दुखत होते.
सूज.
आता बऱ्याच गोष्टींचा फरक पडला वीस दिवसांनी. चेहरा सुजून जात होता, चेहऱ्यामध्ये बदल पडला आता. sanjeevani juice घेतल्यापासून बराच फरक पडला.
बघा, म्हणजे अ, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या शरीरावर जी सूज होती, चेहऱ्यावर सूज होती, ती नॉर्मल झालेली आहे. अ, त्यांच्या अ, हातापायावर सूज होती ती पण नॉर्मल झालेली आहे. भूक व्यवस्थित लागते आहे, अ, लघवीला व्यवस्थित होते आहे. म्हणजे खूप चांगला रिझल्ट त्यांना वीस दिवसात ह्या संजीवनी ज्यूसचा आलेला आहे. जय जय रिचवे, घर घर रिचवे. धन्यवाद.